पोलीस ठाण्यात वारंवार तक्रार करत असल्याचा राग, रांगोळी ग्रामपंचायत सदस्याचा केला खून, महिलेसह पाच जणांना अटक. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते लखन अण्णाप्पा बेनाडे वय छत्तीस यांचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जिल्ह्यातील बेपत्ता व्यक्तींच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू असताना या गुन्ह्याचा पर्दाफाश केला. बेनाडे यांचा मित्र विशाल घस्ते आणि त्यांची पत्नी लक्ष्मी तसेच आणखीन तीन साथीदारांनी अपहरण करून खून करत मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची कबुली दिली आहे. कोल्हापूरमधील लखन बेनाडेचा मित्र असलेल्या विशाल घस्ते याला दोन वर्षापूर्वी एका गुन्ह्यात अटक झाली होती. त्या काळात त्याची पत्नी लक्ष्मी हिने बचत गटाच्या कर्जासाठी लखन बेनाडे याची मदत मागितली. यावेळी लखनने तिचा गैरफायदा घेतला आणि शारीरिक संबंध ठेवल्याचे आरोप पुढे आले आहेत. आरोपानुसार लखन तिचे व्हिडिओ तयार करून मानसिक त्रास देत धमकावत राहिला. त्यात काही काळ लक्ष्मी ही लखनसोबत राहू लागली होती. विशाल जेलमधून परत आल्यावर लक्ष्मीने घर सोडून नवे वास्तव्य सुरू केलं. पण लखनने दोघांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तक्रारी करून त्रास देणे सुरूच ठेवले. वैयक्तिक राग, सूड आणि सततचा त्रास यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लखनने लक्ष्मीला भेटण्यासाठी बोलवलं होतं. दोघांमध्ये वाद झाल्यानंतर लक्ष्मीने विशालला संपर्क करून या त्रासाचा कायमचा शेवट करण्याचा निर्णय घेतला. विशालने आपल्या साथीदार आकाश उर्फ माया घस्ते, संस्कार सावर्डे आणि अजित चुडेकर यांना बोलावून लखनचा पाठलाग सुरू केला. सायबर चौकात तो दिसताच त्याच्या तवेरा गाडीतून पाठलाग करण्यात आला. शाहू टोल नाक्यावर त्याला जबरदस्तीने गाडीत बसवण्यात आलं आणि त्यानंतर संकेश्वर जवळच्या नदीकाठावर नेऊन त्याचा निर्घृण खून करण्यात आला. मृतदेह अर्धवट जाळून नदीत फेकण्यात आला. लखन बेनाडे यांचा गुन्हा उघडण्यामागे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचे सतर्क काम होते. जिल्ह्यातील बेपत्ता व्यक्तींविषयी माहिती घेण्याच्या मोहिमेदरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे विशाल घस्ते याचा शोध घेतला असता तो उजळाईवाडी येथील कार वॉश सेंटरमध्ये सापडला. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर त्याच्याकडून मिळालेल्या तपशिलावरून खुनाची कहाणी पुढे आली. पोलिसांनी तात्काळ त्याचे तीन साथीदार आणि पत्नी लक्ष्मीला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. लखन बेनाडे याच्या हत्येने रांगोळी गावासह हातकणंगले तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक राजकीय नेत्यातूनही हत्येच्या पार्श्वभूमीवर नाराजी व्यक्त होत आहे.
स्थानिक राजकीय नेत्यांतूनही नेत्यातूनही स्थानिक राजकीय नेत्यातूनही हत्येच्या पार्श्वभूमीवर नाराजी व्यक्त होत आहे. एक सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या परिचित व्यक्ती इतक्या क्रूर पद्धतीने ठार मारली गेल्याने समाजमन हादरलं आहे. पोलिसांच्या ताब्यात असलेले संशयित आरोपी हे आधीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्यावर पूर्वीच गुन्हे दाखल आहेत. सध्या गुन्ह्याचा तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांकडून मृतदेहाचे अवशेष, हत्येसाठी वापरलेली गाडी आणि अन्य पुराव्यांचा शोध घेतला जात आहे. Hirkani न्यूजकरिता सहसंपादक तौसिफ अफराज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.